एवढा सक्सेस कार्यक्रम मी आज पहिल्यांदा बघितलाय, एवढ्या गेनमाळी एकत्र, आणि ते पण एवढं डेंजर म्हणजे दुसरीकडे ती माळ लपून जिंकणं खरंच खूप अवघड आहे. त्याला खरी भक्ती तर असावी लागती त्या गोष्टीसाठी. आणि खऱ्या अर्थानं आज गुरुवर्य सोमनाथ भाऊ यांच्या हस्ते आज हा कार्यक्रम सक्सेस झाला. आणि म्हणून हे सगळं गोष्ट होण्यासाठी सगळ्यांनी जरा शांतता राखली तर शेवटची मी दोन गाणी गाऊन मी निघणार आहे आता. झालं का सर्वांच्या गप्पा झाल्या का? सगळेजण खाली बसून घ्या, कार्यक्रम अजून संपलेला नाहीये. खाली बसून घ्या सगळ्यांनी, कार्यक्रम संपलेला नाही. गप्पा गोष्टी घरी गेल्यावर करा. यानंतरचा खरा कार्यक्रम आता बघण्यासारखा आहे. आधीचा खराच होता कार्यक्रम बघण्यासारखा, पण आता देखील तुम्हाला जागरणाचा कार्यक्रम बघायला मिळणार आहे. आणि त्यामुळं आणि ह्या गोष्टी सगळ्या खरंच पार पाडण्यासाठी गुरु पाठीशी असावा लागतो. जीवनात प्रत्येकाला माणसाला गुरु असावा, आम्हाला देखील गुरु आहे. तसा आज नंदाताईंनी देखील गुरु केलेला आहे आणि तो पण एवढा जनात एवढा तगडा गुरु केलेला आहे. खरंच खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. बायांचा आवाज काही कमीच व्हायना, काही घेणं देणं नाही. झाले झाले, आव थांबा की, असं असतंय. आम्ही एवढ्या लांबून आम्हाला बोलवले आणि तुमच्या गप्पा आम्ही इथं येऊन ऐकायच्या, असं असतंय. तर इथं जेवढे शिष्य सोमनाथ भाऊंचे आहेत त्यांनी तर नक्कीच हे गाणं ऐका. कीबोर्डिस्ट दादा कुठे गेले आमचे? कीबोर्डिस्ट दादा, कीबोर्डिस्ट दादा ढोलकीला गेले. चला ढोलकीवाले ढोलकीवर या या. आणि खऱ्या अर्थाने माणसाला गुरु असावा. थोडासा आवाज कमी ठेवा कीबोर्डचा. ज्यानं आयुष्यात गुरु केला त्याचा जन्म सक्सेस झाला, वाया नाही गेला. आणि ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. म्हणून जीवनात माणसाला गुरु असावा. आ, आ, संतोष दादा कांचन सोमनाथ भाऊंचे शिष्य यांच्या वतीने दोनशे रुपये आपल्या गुरुसाठी भेट आली आणि त्यांनी सुद्धा दाखवून दिले की जीवनात मला सुद्धा गुरु आहे. अजून गाणं चालू व्हायचं त्या आधीच प्रेमाची भेट आली, धन्यवाद. आणि म्हणून गुरुच्या आज्ञेत राहावं, गुरुच्या आज्ञेत राहावं, गुरुचं मन कधी मोडू नये. गुरुच्या आज्ञेत राहावं, गुरुचं मन कधी मोडू नये. आणि त्या गुरुमध्ये बाप आपला, स्वार्थापुरतं नात कधी जोडू नये. की स्वार्थी नातं माणसाचं कधी नसावं, त्या गुरुमध्ये बाप आपलाय. म्हणून की गुरुच्या आज्ञेत राहावं, गुरुचा शब्द कधी मोडू नये. की त्या गुरुच्या आज्ञेत राहावं, गुरुचं मन कधी मोडू नये. त्या गुरुमध्ये बाप आपला, मग स्वार्थापुरतं नात कधी जोडू नये. आणि म्हणून सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे. हो नीट ऐका की सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे. मी आत्ता कार्यक्रम तुमचा बघितलाय म्हणून या गोष्टीवरून मला खास तुमच्यासाठी गाव वाटतंय. आणि ज्यांना पटेल त्यांनीच पुढे यायचं गुरुच्या नावाने बक्षीस घेऊन, ज्यांना ही लाईन पटेल त्यांनीच. की सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे, की सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे. सोमनाथ गुरु जणू तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु जणू तलवारीची धार आहे. सोमनाथ गुरु जणू तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु जणू तलवारीची धार आहे.
सोन्याच्या उंबऱ्याला, सोन्याच्या उंबऱ्याला, सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे. सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे.
कोणाला पटलं नाही काय? पटतंय का? हा, निघतंय का? येतंय का? की सोन्याच्या उंबऱ्याला ज्ञानाचं दार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे. सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे.
Swapnil Guralkar आणि संकेत दरेकर यांच्या वतीनं सोमनाथ गुरुसाठी तीनशे रुपये भेट आली आणि त्यांना सुद्धा खऱ्या अर्थाने पटले. सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे.
तसेच या ठिकाणी पूनम गोळेकर आणि मुक्ता कुंजीर यांच्या वतीनं देखील प्रेमाची भेट आली आणि त्यांना सुद्धा पटले. तुझं नाव काय बा? इंदबीच्याकडून सुद्धा प्रेमाची भेट आली, तिला सुद्धा पटले. सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे. सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार.
क्या बात है, क्या बात है. सुहास खाले मास्तर यांच्या वतीनं देखील पाचशे रुपये भेट आले आणि खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवलंय की सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमच्या तलवारी सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार.
माईकचा आवाज वाढवा, कमी झाला का? साऊंड वाले दादा जरा आवाज वाढवा. गेलं काय? सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे असं का? गुरु माणसाला असावा तर कोणी लेकराचा असं मनगट सुद्धा नाही धरलं पाहिजे, एवढा ताकदीवान गुरु असावा. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आज बघितलाय सोमनाथ भाऊंमध्ये. नाही तर असे डमी बनवून लय गुरु गुरु, पण त्यांना सुद्धा काय माहिती नसते, नुसते नावाला गुरुपणा गाजवत असतात. पण खऱ्या अर्थाने गुरु असा असावा, ते तिथंच होते, पण अक्कल तिथं थांबून त्यांनी बघत होते. रवींद्र जाधव आणि चन्नी सिद्धेश्वर यांच्या वतीनं सहाशे रुपये भेट गुरुवर्यांसाठी. आणि म्हणून सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे. सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे.
तसेच आमचे मेवणे आहे महादेव गाडेकर. मला आणण्यामागचं कारण महादेवच आहे. महादेवने सांगितलं की दाजी तुम्हाला द्यावं लागतं आणि माझे मेवणे लागतात ते. आणि त्यांच्या वतीनं देखील गुरुवर्यांसाठी शंभर रुपये भेट आली. आणि त्यांना सुद्धा पटलंय. काय ज्यांना पटतंय तेच पुढे येत आहे, ज्यांना पटत नाही ते खालीच बसतंय. सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे. तसेच या ठिकाणी कुलदीप गोतावळे यांच्या वतीने दोनशे रुपये भेट आपल्या गुरुसाठी. गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, गुरु केला पाहिजे. गुरु पण कसा केला पाहिजे लक्ष द्या. इथं बसलेल्या प्रत्येकाला गुरु असेल नसेल मला माहित नाही, पण शब्दांकडे लक्ष असू द्या. गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं मनगट.
कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं मनगट, कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं,
तसेच या ठिकाणी प्रेम आव्हाळे यांच्या वतीनं देखील शंभर रुपये भेट आले, त्यांना सुद्धा पटले. त्यांनी सुद्धा दाखवलं की मला सुद्धा गुरु आहे. गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, अहो गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, अहो कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं मनगट.
कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं, कुणी नाही धरलं
स्वप्नील आणि संतोष कांचन यांच्या वतीनं गुरुभाव आणि सगळ्या गुरु बहिणीच्या वतीनं पाचशे रुपये भेट आली. त्यांना सुद्धा पटले. नको बाकीच्यांना त्यांना सुद्धा पटले काय की गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, गुरु केला पाहिजे असा. तसेच या ठिकाणी विष्णू रागबसरे यांच्या वतीने दोनशे रुपये भेट आपल्या गुरुसाठी. त्यांनी सुद्धा दाखवलं की मला सुद्धा गुरु आहे आणि मी सुद्धा बिगर गुरुचा नाही. म्हणून की गुरु केला पाहिजे असा बुद्धीचा तो बळकट, अहो कोणी नाही धरलं पाहिजे लेकराचं मनगट.
कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं मनगट, कुणी नाही धरलं पाहिजे लेकराचं मनगट.
अहो डोईला त्यांच्या हो डोईला डोईला त्यांच्या हो ज्ञानाचा भार आहे, डोईला त्यांच्या हो ज्ञानाचा भार आहे, की डोईला त्यांच्या हो ज्ञानाचा भार आहे. संतोष गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमच्या तलवारीची धार आहे.
तसेच या ठिकाणी तसेच या ठिकाणी आमचा गोल्ड्या उत्कृष्ट देवी नटवतो बरं का सोमनाथ, उत्कृष्ट देवीचं दागिनं वगैरे छान देवीला असं नटवणारा तो आहे. आणि त्याच्या गुरुच्या प्रेमापोटी त्याच्याकडून सुद्धा या ठिकाणी भेट आली. त्याचे गुरुवर्य केशव बनसोडे, माझा मेवणाच लागतोय, कसा जबर बानबाय खेळतोय माझा गुरु, त्याचं सगळ्यात फेमस असलेलं गाणं आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज माझा भाऊ साजन बेंद्रे यांनी गायलेलं. तसेच या ठिकाणी पुण्याचे नायक गुरुवर्य रवी नायक यांच्या वतीनं देखील शंभर रुपये भेट आली आणि त्याला सुद्धा पटले. रवी नायक आमचा तलवारीची धार आहे, केशव गुरु आमचा तलवारीची धार आहे.
केशव गुरु आमचा तलवारीची धार आहे, रविनायक आमचा तलवारीची धार आहे.
तसाच या ठिकाणी अभिनंदन मोरे याच्या वतीनं देखील शंभर रुपये भेट आली आणि त्यांनी सुद्धा दाखवून दिले की मला सुद्धा गुरु आहेत. सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचे तलवारीची धार आहे.
सोमनाथ गुरु आमचा तलवारीची धार आहे, सोमनाथ गुरु आमचा तलवारीची धार आहे.
हो, क्या बात है. तुम्ही आधीच्या अंतरात देखील सांगितलं.